नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे सोया पुलाव recipe. साहित्य सांगते. एक वाटी तांदूळ, याच वाटीने सोया घेतलेले आहेत, मटार, गाजर, कोथिंबीर, पुदिना, हिरव्या मिरच्या, लसूण, सुकं खोबरं. सुकं खोबरं नसेल तर ओलं खोबरं घेऊ शकता. आता याला आपण भिजत टाकायचंय, गरम पाणी करून त्याच्यात भिजत ठेवायचंय. तांदूळ पण स्वच्छ धुवून ठेवायचे आहेत. आणि हे सगळं आता आपल्याला वाटून घ्यायचंय. मिरची, कोथिंबीर, पुदिना, सुकं खोबरं, लसूण, आलं पण घ्यायचंय, पण मी विसरले आता ह्याच्यात घ्यायला, वाटताना घेणार आहे. हे आता सगळं आपल्याला करायचंय. आता गरम पाणी केलंय, या सोयामध्ये टाकतेय. थोडी हळद, थोडं मीठ, हे असं घालून एक वीस मिनिटं त्याला छान भिजवून ठेवायचं. आता मी मिक्सरच्या भांड्यात हे सगळं वाटप करून घेते. आलं, लसूण, मिरच्या, मिरच्या आपल्याला किती तिखट हव्या त्या ह्याने करायचंय. पुदिना, कोथिंबीर, आणि ते आपल्याला छान पेस्ट करायची आहे पातळ, ते आता करून घेतेय. आता ही छान पेस्ट आपली तयार झालेली आहे. हे बघा, छान गुळगुळीत वाटलं गेलेलं आहे. मी तांदूळ सुद्धा धुवून ठेवलेत. आता सोया अजून एक दहा मिनिटं ठेवायचे त्यांना. एक दहा मिनिटांनी छान फुगतील, मग ते आपण पाण्यातनं पिळून काढायचे आणि मग पुढची प्रोसिजर दाखवते तुम्हाला मी. हे आता सोया छान फुललेत, आता त्यांना पिळून मी एका दुसऱ्या कुंड्यात काढून घेतेय. त्याच्यावर आपण ही ग्रेव्ही केलेली आहे ती घालायची आहे.
ग्रेव्ही करताना पण मी थोडं मीठ घातलं होतं, सोयात पण मी थोडं मीठ घातलेलं आहे. आणि आता याच्यात आपल्याला दोन चमचे दही घालायचंय आणि हे छान एकत्र करून घ्यायचं. आणि असं हे मॅरिनेट करून दहा पंधरा मिनिटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे तो सगळा मसाला आहे तो सोयामध्ये छान झिरपतो आणि मग टेस्ट खूप छान येते. हे असं एक दहा ते पंधरा मिनिटं मी असंच ठेवून देणार आहे. आपल्याला पुलाव हा कुकरमध्ये करायचा आहे. तेल टाकलेलं आहे, थोडं तेल टाकलंय, थोडं आता तूप टाकतेय, तर जिरं टाकायचंय, थोडा हिंग, थोडीशी हळद आणि आता ही ग्रेव्ही केलेली आहे सोया सकट ती याच्यात घालतेय. आणि आता आपल्याला छान हे वाफवून घ्यायचंय. ही ग्रेव्ही केलेली आहे ती आपल्याला आटवून घ्यायची आहे. तर मी याच्यावर झाकण ठेवून एक पाच एक मिनिटं ही छान शिजवून घेणार आहे ग्रेव्ही. तर ग्रेव्ही छान वाफली आहे, हे बघा आता एकदम छान सुक्ख झालेलं आहे. मी तांदूळ धुवून घेतलेले होते, एक वाटी तांदूळ घेतले होते, त्याच मापाने दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि आता वाटाणा आणि गाजर भाज्या ऐच्छिक आहेत, हव्या तर घाला, नाही घातल्या तरी चालतील. त्या भाज्या घालतीये आणि एकदा छान परतून घ्यायचंय. आणि आता तांदूळ धुवून ठेवला, एक दहा मिनिटं झाली आहेत. आणि आता हे गरम पाणी घालतीये आणि मी आता ह्याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहे. जर तुमच्या कुकरला पटापट शिट्ट्या होत असतील तर तीन तरी शिट्ट्या हव्यात, त्याला जरा वेळ लागतो म्हणून मी दोन शिट्ट्या करणार आहे.
थोडंसं मीठ घालतीये, कारण मी सोयाला घातलं होतं, ग्रेव्हीत घातलं होतं वाटताना. ह्याच्यात गरम मसाला घालायचा राहिला आहे, तोच घालते आता, मी विसरले. गरम मसाला घाला किंवा लाल तिखट पण घालू शकता. कुकरच्या दोन शिट्ट्या होस्तोपर्यंत पुलावासोबत कोशिंबीर करून घेते. त्याच्याकरता टोमॅटो, बीट किसून घेतलेला आहे आणि मक्याचे दाणे हे वाफवलेले आहेत माझ्याकडे, ते घालतेय. थोडी जिरा पावडर, मीठ आणि दही घालायचंय. छान पटकन कोशिंबीर तयार झालेली आहे. तर कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या की मी गॅस बंद करणार आहे. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर छान मुरला आहे, तर उघडून बघूया आपण. हम्म, खूप छान झालेला आहे. छान पुलाव तयार झालेला आहे सोयाचा. आता मी काढून घेते.
सोया पुलाव तयार आहे. कोशिंबीर सोबत आस्वाद घ्या. लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.